म्हणजे सांगवीचे पोलीस असतील, भोसरी पोलीस स्टेशन इथले पोलीस असतील, पोलिसांनी मात्र ज्या ज्या वेळेला माझ्या विरोधात मध्ये घाण काही लिहिण्यात मध्ये आलं सोशल मीडियावर आणि मी त्यांना ते पाठवलं, जसे की सांगवीचे साळुंके आहेत त्यांच्याकडे होतं ते, ते मला सांगत होते की ताई काही असलं की मला पाठवा, त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल करू. परंतु आज तगायत मनोज जरांगेच्या कुठल्याही माझ्यावर जे घाण बोलत होते ते, किंवा मी ज्या काही लिंक त्यांना पाठवल्या किंवा मला फोनद्वारे जे घाण शिव्या देत होते, वारंवार मी पोलिसांना कळवलं, परंतु पोलिसांनी मला काय सल्ला दिला, साळुंके साहेब मला म्हणायचे ताई फोन बंद करून ठेवा ना. म्हणजे काय फोन बंद करून ठेवा म्हणजे काय? माझ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर तुम्ही गदा आणताय, तुम्हाला कायद्याची अंमलबजावणी करायची नाही, तुम्हाला कामं करायचे नाहीत. तुम्ही लोक मला सल्ला देत होते की तुम्ही फोन बंद करून ठेवा, म्हणजे तुम्हाला फोन येणार नाही, लोक घाण बोलणार नाहीत, तुम्ही नंबर बदला, हे सल्ले मला देत होते.